एकदा.
नमस्कार.
हम्म. सांग तुझं पूर्ण नाव.
धनंजय.
पूर्ण नाव.
पूर्ण नाव पूर्ण नाव धनंजय
हम्म. आणि वडिलाचं नाव?
शहाजी जावले ढेंडे.
शहाजी जावळे धेंडे बी का? बर, हा, तू कोणत्या वर्गात शिकतो?
पहिलीच्या.
पहिलीच्या. शाळेचं नाव?
धनगरवाची.
हम्म. आणि मला सांग बरं, तुझ्या मित्राचं नाव काय?
अर्णव.
अर्णव. आणि अर्णवचा मित्र तर तिकडच आहे, शिवराज. हा, आणि तुला कोणतं फळ आवडतं खायला?
पेरू.
पेरू. बापरे. आणि तुझा आवडता खेळ कोणता?
लपाछिपी.
कसं लपाछपी कसा खेळतात रे?
पुढून पोरग पळता आणि लपता आणि मागून पोरग येतं सापडायला.
हा. हं? हा, मग काय करायचं?
मग सापडायचं.
हा, सापडल्यावर काय म्हणायचं?
परत खेळायचं एकदा.
परत खेळायचं आणखी. हा, आणि धप्पा काय प्रकार आहे?
डप्पा.
धप्पा कसा घालायचा?
इटाव इटाव
इ- इटाव इटाव, हा, इष्टाव.
इटाव.
हा, आणि धप्पा कसा घालायचा?
असा.
कसा? हा, धप्पा. अरे वा, टाळ्या वाजव चिकूसाठी. बस. आणि काय सांगायचं तुला? तुला कोणती गाडी आवडती?
कार.
कार गाडी आवडती. घ्यायची का तुला? कधी घेणार आहे?
मोठ्या गाड्या.
मोठा झाल्यावर काय होणार आहे तू? शेतकरी. शेतकरी होऊन कार गाडी घ्यायची आणि लावायची कुठं कार गाडी?
घराजवळ.
घराजवळ लावायची का? आणि कुठं जायचं कार गाडी फिरायला?
जामखेडला.
जामखेडला जाऊन काय आणायचं जामखेडवरून?
शेतकऱ्याला प्यारावं लागतं ना बैल तवा.
हा, मग कार गाडीत बैल आणायचं बसून
पिकअप मध्ये.
पिकअप मध्ये आणायचं आहे. मग कार गाडी कशाला घ्यायची?
जामखेडला जायला, गावात जायला.
अरे बापरे, मग तर मजाच आहे तुझी. हा ना?
मग आम्हाला तुमच्या वाणी.
कसली कार गाडी, कसल्या रंगाची घ्यायची? माझ्यावानीच घ्यायची. बाबो, मग माझी देऊ का तुला? नको का रे?
माझ्याकडे आहेत की पैसे घ्यायला मोठ्या गाड्या.
किती इथं?
पाचशे.
पाचशे रुपये तुझ्याकडं. बापरे. हा,
पाचशे रुपयात काय चॉकलेट?
आणि आणखी काय घ्यायचं तुला मोठं झाल्यावर?
मोटरसायकल.
मोटरसायकल घ्यायची. कसली रे?
मोटरसायकल म्हणजे पप्पा आणि गाडी वर मोटरसायकल.
हा, आणि कुठं जायचं गाडीवर?
गावात.
हा, अरे मज्जा आहे बाबा तुझी, आहे ना? चिक्कू लय स्वप्न बघतोय का त्याला. तुला शुभेच्छा गाडी घ्यायला. हा, बस बस बस.